शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर लावलेली 4 गुंठे रान आहे. मे महिना सध्या चालू आहे आणि भावाच्या असल्या कारणानं या एवढ्याच 4 गुंठ्यामध्ये जे दिसतंय आपल्याला, तर या 4 गुंठ्यामध्ये शेतकऱ्यांचा एक आकडा आहे की 50,000च्या वरती मला कोथिंबीर या रानामध्ये होईल. तसंही पाहिलं तर अवास्तव काही वाटत नाही, कारण की त्यांना आपण थोडं याबद्दल विचारू. भाऊ रामराम, आपलं नाव?
राम राम. किसन हेमके.
बरं, तर या जमिनीमध्ये जी कोथिंबीर तुम्ही लावली, ठिबक लावलेलं आहे, तर मला वाटतं ठिबक 3 फुटावर केलं आहे का?
2 फुटावरती बघ.
2 फुटावर. तर 2 फुटावर लावून त्याच्या दोन्ही बाजूनी कोथिंबीर लावली, बरोबर ना?
हा, कोथिंबीर.
तर काय उत्पन्न कसं होईल याच्यामध्ये?
आता हे त्यात 50-60 हजाराची कोथिंबीर होईल आणि प्लस आपल्याला मिरच्या राहत्या नंतर.
बर बर, त्याच्या मिरच्यानंतर हे गेलं की हे चालू राहील.
हा, हे चालू होणार.
बर बरं, याच्यामध्ये आता हे जे कोथिंबीर लावलं, हे कोथिंबीरचं किती दिवसाचं पीक?
हे 1.5 महिन्यात चटणी निघत आहे.
1.5 महिन्यामध्ये 4 गुंठ्यामधून तुम्हाला 50-60 हजाराची अपेक्षा आहे.
1.5 महिने. हा,
आणि जर भाव जर अजून वाढले आणि जर ही कापून काढली काही काही, म्हणजे अर्धी उपटून आणि अर्धी कापून
तर आणि 10-1 हजार रुपये आता मग पैसे वाढते ना.
डबल पैसे होते.
हा, पैसे.
तर असं हे कोथिंबीरचं असलेलं पीक. बरं, कोथिंबीर लावत असताना हे वाण कुठलं लावलं तुम्ही?
हे ते पुढे भेटते, जिंदालचे पुढे भेटते ते लावले.
जिंदलचं, बरोबर. तर जे आपण गावरान टाकतो ते जे आहे ते जास्त उन्हामुळं सध्या लगेच फुलं येतात, पण यांनी एकतर जिंदलचं आणलं, दुसरी गोष्ट वरतून शेडनेट असल्या कारणानं याला जे टेम्परेचर, हे टेम्परेचर कमी पडतंय आणि त्याच्यामुळं हे चांगल्या प्रकारे हिरवंगार तुम्ही जर बघत असाल तर एकदम खूप चांगल्या प्रकारे अशी इथं आलेली आहे.
हा,
सध्याचा भाव जो आहे, सध्याचा बाजार भाव काय चालू आहे याचा सध्या?
आता सध्या 10 रुपये छटा किती म्हणजे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
हा, नाही, मुळा सगट किलो.
मुळा सगट का इथून 200 रुपये किलो, डायरेक्ट किलोनी.
किलो.
आणि हा जो तुम्हाला माझ्या हातातला एक कोंब दिसतोय, आता हे दाट आहे म्हणून तुम्हाला एकच दिसतोय, पण याला जर आपण कापलं किंवा मग हे जर पातळ असतं तर हे केवढं राहिलं असतं?
पातळ पातळ केलं का हे पुन्हा राहिलेले मोठाले होते जाड.
एक जवळपास 50-100 ग्रॅम सुद्धा एकच भरते.
हा, एक होऊ शकतो.
ही सुद्धा ताकद या कोथिंबीरची आहे. कोथिंबीरची कहाणी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांनी लावली तर आता यांना जर असा विचार केला ना, यांची जमिनी आजूबाजूची हलकी आहे, भावाचा जर गृहीत धरलं तुमच्या या उत्पन्नासारखं, खर्च वजा जाता तुम्हाला जवळजवळ 60,000 रुपये, 60च धरू, आणि कोथिंबीरीतून एक 20,000 रुपये, 15-20 हजार रुपये धरू, बरोबर?
हा, बरोबर.
60-70 हजार रुपये तुम्हाला याच्यातून येतील.
हा
तर 60-70 हजार रुपये कमवायला खर्च वजा जाता तुम्हाला इकडे किती जमीन लागेल?
हा, इकडे एकर, 1.5 एकर, 2 एकर बी पावसाच्या हिसाबावर पुन्हा पावसाच्या भरोश्यावर बसणं लागतं.
बरोबर आहे.
हे कसं मोजक्या पाण्यात मोजकी जागा, 4 गुंठे चांगलं उत्पन्न आहे.
पाणी कमी लागतं.
पाणी कमी लागतं ठिबकनी.
तर ही थोडक्यात केलेली भाजीपाल्याची शेती आपण म्हणतो की बाबा शेतीत परवडत नाही, पण जर प्रयोगशील शेत भाऊ सारखे जर असतील तर नक्कीच एवढ्या रानात सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पन्न 4च गुंठ्यामध्ये सुद्धा ते घेतात, हे त्याचं उदाहरण आहे.
हा.
आणि आपण आपल्या चॅनलवरती प्रॅक्टिकली टाकण्याचा विचार कधीही निर्णय हा घेत असतो आणि हे प्रॅक्टिकली तुमच्या समोर आहे. मिरच्याला फुलं लागलेले, कोथिंबीर माझ्या हातामध्ये एवढी वाढलेली आणि दाटवाट कोथिंबीर आहे. तर एका एका सरीचं जरी नियोजन केलं तर चांगल्या प्रकारे भाऊला असे पैसे होणार आहेत. त्यांच्या प्रयोगाला आपण शुभेच्छा देऊ. आणि आपणही असे जर प्रयोग करत असाल तर नक्कीच आपल्याला 4 पैसे 100% दुसऱ्यापेक्षा चांगलेच मिळतात, कारण की आताचं जे हवामान आहे हे शेतकऱ्याचं अनुकूल असं राहिलेलं नाही आहे. त्यांची आपण आज त्यांच्याकडे आलो तर त्यांची आंबा शेती आपण बघितली. आंबा शेतीमध्ये पाडाचे पिकलेले आंबे ते विकतात 120 रुपये किलोनी, त्याचाही व्हिडिओ आपण सविस्तर टाकलेला आहे. पण एक चांगला विषय कोथिंबीरचा सुद्धा त्यांनी हातात घेतलेला आहे आणि चांगलं उत्पन्न ते या कोथिंबीरीतून घेत आहेत.
चांगली आता म्हणजे इथेच झालेली.
ही आता ही विकायला झाली ना सरळ,
हा, विकायला झाली.
आणि हिला सध्या बाजारभाव असल्यामुळे कापून जरी विकलं तरी सध्या चांगला भाव आहे.
हा,
म्हणजे नंतर कापल्यानंतर जास्तीत जास्त एक 20-25 दिवसांमध्ये परत ती कापायला येते, बरोबर ना?
बरोबर.
आणि जर समजा असं जर केलं की अर्धवट उपटली आणि काही कोमं जर कापून घेतली तरीही ती ह्या कोमाचा मी सांगितलं तुम्हाला 50-100 ग्रॅम सुद्धा हे एक सुद्धा कोंब हा होऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. राम राम भाऊ.
राम राम.
राम राम.